म्हणजे आम्हाला अॅट्रॉसिटी कशी सामना करावा लागतो, एखाद्याने पब्लिक लाईफमध्ये किंवा पब्लिक स्ट्रक्चरमध्ये जर आम्हाला शिवी दिली म्हणजेच अॅट्रॉसिटी होत नाही, तर दाराच्या आड लपून इंटरव्ह्यू घेत असताना आमच्या रिमार्क समोर जर लिहिण्यात आलं की कॅन्डिडेट not found suitable, हा सगळ्यात मोठा अॅट्रॉसिटीचा प्रकार आहे. शिवी दिली तर आम्ही एखाद्याला तोंडावर शिवी तरी देऊ शकतो, आम्हाला कळतं तरी की हा समोरच्याने आम्हाला शिवी दिली, जातीगत जातीसूचक शिवी दिली. पण कॅन्डिडेट not found suitable ही अशी शिवी आहे जी आमच्या पिढ्यान पिढ्यांना बर्बाद करते. आणि हे जे इंटरव्ह्यू घेण्यासाठी जे आज कॉलेजियम मधले तिवारी त्रिपाठी जसे बसतात, तसंच या तिवारी त्रिपाठी आम्हाला ही शिवी देऊन जातात की कॅन्डिडेट not found suitable, आणि अख्खी पिढी पिढी ती बर्बाद होते. आणि म्हणून अशा पद्धतीने तीन वेळा जर ऍडव्हर्टिजमेंट दिली आणि कॅन्डिडेट सापडला नाही तर या सीट्स ओपन कॅटेगरीतला भरण्यासाठी ह्या डिरिझर्व होऊन जातात. हे म्हणजे हे केवळ सब क्लासिफिकेशन किंवा सब कॅटेगरायझेशन सुरू नाहीये, आमच्या आरक्षणाचा टक्काही कमी करण्याचा की ए मध्ये कॅन्डिडेटच सापडत नाही म्हणून एच्या जागा कम्प्लिटली या या डी रिझर्व करण्यात यावा, बीच्या जागा सापडत नाहीत म्हणून कम्प्लिटली या जागा डी रिझर्व करण्यात यावा. एवढा मोठा षडयंत्र या जजमेंटच्या मागे आहे. आणि म्हणून याला रिव्ह्यू करण्याकरिताही रिव्ह्यू करण्याकरिताही आम्ही सगळे जे विचार.